मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है. मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है.
आजकालच्या मुली सुंदर मुलगा बघून प्रेम नाही करत किंवा लग्न नाही करत, तर सरकारी नोकरीवाला पाहिजे. बघा ही आमची सुंदर पोरगी आणि याचं तोंड बघा.
क्या यही प्यार है, क्या यही प्यार है?
बाई ग कुचली माझी बांगडी, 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 बाई ग कुचली माझी.
तू कशाला काळजी करतोयस? मी आहे ना. माझ्या मैत्रिणी जरी बघायला लागले ना तुझ्याकडे, तरी मी त्यांना सांगते, नीट बघायचं काय दाजी येतो.
दादा, उंदीर मारायचं औषध द्या ना.
घरी घेऊन जाणार आहेस का?
नाही, इथंच खाते आणि घरी जाऊन उंदराचा मुका घेते.